नवीन दिवस, नवीन सुरुवात. आजही आम्हाला यायला उशीर झाला कंपनीतून, 12 तास वर्किंग झालं. चला तर तुम्हाला सांगतो काय झालं आज कंपनीत. आज आहे आपला day 20 100 day daily vlog चॅलेंजचा. सकाळी उठलो, दाताड घासता घासता लगेच कपडे बिपडे उचलून टाकले आणि व्यवस्थित जरा दात घासून म्हणलं फ्रेश व्हावं. लगेच पटकन फ्रेश झालो, तोंड बिंड पुसून लगेच कडवट औषध घ्यावं म्हणलं. लगेच गरम पाणी करून ते टाकलं होतं भिजायला थोडंसं. गरम पाणी ते कडवट औषध पोटासाठी चांगले म्हणून घेतलं. लगेच माळ जपून घेतली, आंघोळ बिंघोळ करून आलो, कपडे बिपडे घालून महाराजांची माळ जपली. मग लगेच नाश्ता केला. 8 वाजता आले होते. पटकन गिळले दोन घास, लगेच बुटं बिटं घालून लगेच निघलो. पण 8:02 झालेच होते, आज उशीरच झाला होता. काय थोडंसं पटकन आवरलं, कसं बसं बुटं घालून लगेच निघलो, पोचलो. आज काय होता, सोमवार होता आणि शुक्रवारी आपलं जास्त फायलिंगचं काम होतं जरा, म्हणजे workload होता आणि टार्गेटेड काम होतं. ते कंप्लीट केलं शुक्रवारी आम्ही, 1-1:30 वाजलाच होता झोपायला. आणि मग आज सोमवार होता आणि आज नवीन टार्गेट येतील, कारण मार्च जवळ आला आहे, राहिले आपले 3-4 महिने फक्त, तेवढं अचीव करायसाठी. मग आज तर workload राहणारच होता. मग काय सकाळी सकाळीच मीटिंग होती, मग लवकर गेलो तगड्या तोडीत कंपनीत, तर कटाळा होता. आज काय आलं नेमकं, आज एवढं टार्गेट होतं आणि एक आमची मीटिंग एक्सटेंड झाली, 5ला चालू केली, मग ती झाली 8:30पर्यंत. मग काय आम्ही सरांसोबत आलो मस्तपैकी आणि 9 वाजले होते येता करता. लाईटी बिटी लावल्या, बॅगा बिगा ठेवल्या. एवढं काम होतं का फार थकून गेलो होतो. काय तोंड बिंड पुसलं, म्हणलं तर काय करावं. नंतर लक्षात आलं ते भांडे राहिले घासायचे आपले, कारण त्या दिवशी पाणी संपलं होतं, सकाळी वेळ नाही भेटला. मग ते भिजत घातले होते पहिले, ते घासून बिसून रेडी करून ठेवले. म्हटलं आता कटाळा आला आहे थोडंसं, पाहू जेवायचं बनवायचं, तर पुस्तक वाचू. पुस्तक बिस्तक वाचायला चालू केलं म्हटलं आता नवीन. आणि पुस्तक वाचता वाचता नेमकं झोप लागली मला, कधी 11 11:30 झाले कळालंच नाही. परत उठलो, कपडे बिपडे टाकून परत झोपलो. काय जेवण नाही काय नाही, म्हणलं मरू दे आता, काय कंटाळा आला. आवडला असेल तर ठोका एक लाईक.